Hello friends, welcome back to our channel. आणि आज आहे एक फेब्रुवारी, तर आज माघी गणेशोत्सव सुद्धा आहे आणि त्याच निमित्ताने आम्हाला एक दाबेलीची ऑर्डर सुद्धा मिळाली होती तर नाश्त्यासाठी. सो आम्ही ती कशा प्रकारे फुलफिल करतो ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये पहा. आणि माघी गणेशोत्सवाचा दर्शन सुद्धा आम्ही घ्यायला जाणार आहे, सो तेही तुम्ही पहा आणि ह्या ब्लॉगला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आम्ही ते सगळी तयारी करून घेतलेली, पाव कट करून घेतलेले आणि दाबेलीचा मसाला सुद्धा बनवलेला सकाळी. तर थोडीशी घाई झालेली, तर आम्ही फटाफट तयारी बनवायला चालू केलेलं. तर दाबेलीमध्ये दाबेलीचा मसाला, कांदा आणि शेंगदाणे आणि गोड चटणी आणि लसूणची चटणी असते, सो आणि डाळिंब. सो आम्ही ते फटाफट रेडी करून घेतलेलं आणि शुभम आणि पप्पा ते बनवून मला देत होते. तर मग ते एवढं फास्ट फास्ट बनवायला लागत होतं कारण टाइम झालेला, आम्हाला ऑर्डर लवकरात लवकर द्यायची होती सकाळी. आणि आमचे जे रेग्युलर जे पाव येतात दाबेलीचे बनवून, त्यांच्याकडे आम्ही जी ऑर्डर दिलेली त्यांचे पाव I think जळालेले, त्याच्यामुळे ती ऑर्डर आम्हाला पाव टाइमवर भेटलेच नाही सकाळी आणि म्हणून मग आम्हाला दुसरीकडून पाव आणायला लागले आणि तिकडे आम्हाला थोडेसे कमी पण भेटले पाव. सो मग ती गडबडच झाली. त्याच्यानंतर मग आम्ही पाव आणले आणि मग सगळं तयारीला लागलो. सो मग इथे आम्ही खूप फास्ट फास्ट करायचा ट्राय केलेला. तर इकडे आम्ही जो तवा ठेवलाय तो मी गरम करून घेतला आणि त्यावरती हे दाबेली ठेवून घेतले आणि फटाफट त्याला बटर लावून रेडी करून घेतले. तर तुमच्याकडे कोणतं फंक्शन असेल आणि तुम्हाला जर नाश्त्यासाठी दाबेली हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही ऑर्डरसुद्धा देऊ शकता. फक्त ऑर्डर देण्याआधी तुम्ही एक दिवस आधी सांगायला लागतं, कारण ते दाबेलीचे पाव स्पेशली त्याची ऑर्डर द्यायला लागते तरच ते आपल्याला मिळतात दुसऱ्या दिवशी. सो जर तुम्हाला हवी असेल दाबेली तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचं लोकेशन आहे बदलापूर वेस्ट. सो जर तुम्ही इथेच कुठे जवळ असाल आणि तुमच्याकडे फंक्शन असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या बदलापूरमध्ये अतिक्रमणची कारवाई चालू आहे, सो आमचा स्टॉल बंद आहे खूप दिवस. तर आम्ही हे घरातूनच द्यायचं प्लॅन केलेला मग, आणि मग आम्ही हे सगळं घरीच बनवतो. तर आमचा स्टॉलसुद्धा आहे जो मांजर्लीमध्ये आहे, पण तो सुद्धा बंद आहे कारण ते अतिक्रमणामुळे सगळे स्टॉल्स तोडून टाकले जात आहेत. सो बघूया मग ते आता कधी चालू होईल माहीत नाही, पण तोपर्यंत आम्ही हे घरूनच जर ऑर्डर असेल तर आम्ही ते अ, पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहे. सो जर तुम्हालाही अ, हवी असेल ऑर्डर तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आमच्याकडे मेयोनीज दाबेली, चीज दाबेली, अ, साधी ही जी आहे ती साधी दाबेली आहे, पंधरा रुपयेपासून स्टार्टिंग आहे आणि मग वीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपयेपर्यंत दाबेली आहेत. आणि अशा प्रकारे ही आमची घाई चालू आहे की आम्ही फटाफट ही ऑर्डर पूर्ण करू. हे लास्टचे सहा बॅ सहाची बॅच आहे जी मी फ्राय करायला ठेवले. तोपर्यंत शुभमने मग अ, शेव पॅक केले आणि शेंगदाणे सुद्धा त्यांनी पॅक करून ठेवले. सो हे जे आम्हाला दा ऑर्डर होती चाळीस पावांची, सो आम्ही ते बॉक्समध्ये पॅक करून देणार होतो. सो आम्ही ते बॉक्समध्ये पॅक केले आणि त्यावरती अ, प्रत्येका दाबेलीसाठी डिश आणि शेंगदाणे आणि शेव एक्स्ट्रा पॅक करून आम्ही दिली आहे. सो अशा प्रकारे ही आम्ही ऑर्डर आज कंप्लीट केली आहे. आणि
हॅलो, तर मी आता ऑर्डर देऊन आलेलो आहे आणि मला लागली भरपूर भूक. तर आता जाऊन मी पण घरी जाऊन नाश्ता वगैरे करेन आणि पुढचं काय असेल काम वगैरे ते पण करायला लागेल, बघू. त्यानंतर आम्ही दुपार टायमाला त्यांच्याकडे जाणार आहे गणपतीला, तर गणपतीचं दर्शन पण करू. आणि आमच्याकडे जत्रा पण आहे, ते पण मध्ये दाखवू आम्ही तुम्हाला व्हिडिओ.
तर मी नाश्त्याला आज बनवणार होती सँडविच. तर मी शुभमला ब्रेड आणायला सांगितलेले सकाळीच, तर त्याने ब्रेड आणून दिलेले. आणि अशा प्रकारे हे मी सिम्पल सँडविच बनवलेलं नाश्त्यासाठी.
तर बघूया आता काय नाश्ता बनवलाय. नाश्ता दाखवतो तुम्हाला.
नाश्ता बनवलाय सँडविच.
काय सँडविच
येस.
तवा काळा करून ठेवलाय.
तर आज आम्ही नाश्ता खाणार आहे सँडविच. ही मला प्लेट भेटलेली हळदी कुंकूला, <laughs> त्याचं आज उद्घाटन आहे, तर बघूया. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललोय अं, माघी गणपती ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे दर्शनासाठी आणि त्यांच्याकडे बर्थडे सुद्धा आहे. सो आता आम्ही तिघे आहे, बाईकवरूनच जाणार आहे. तर बघूया, शुभमला दाखवते तुम्हाला.
रूम दिसला मगाशी.
आता मी इथे गिफ्ट घ्यायला आलोय. काय बघतोय?
हो ना, हे असं कसं इकडे इकडे माहिती का
पेन घे तिला पेन.
एक वर्षाची आहे, पेन घेऊया.
हे विचारलं पाहिजे तुला किती कसं आहे ते. हे माहिती ना,
हा. सो गाईज, आता आम्ही उतरलोय अं, यांच्या बिल्डिंगच्या खाली. तर आम्ही हे गिफ्ट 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 पण घेतलंय. सो बघूया आता, पहिले गणपतीचं दर्शन, नंतर मग बड्डे आणि नंतर मग जेव वगैरे.
आम्ही पोहोचलेलो अ, त्यांच्या क बिल्डिंगच्या खाली आणि अ, आम्हाला फ्लोअरच लक्षात नव्हता. सो आम्ही चाललेलो वरती आणि ॲक्च्युली आम्ही गेलेलो तर बड्डेसाठी सुद्धा. तर आम्ही दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं आणि नंतर आम्हाला समजलं की बड्डे संध्याकाळी करणार आहेत, अ, कारण त्या त्यांचे अ, नातेवाईक आले नव्हते सगळेच. सो मग अ, आम्ही अ, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि थोडं जेवलो आणि थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या आणि मग आम्ही निघालो. तर आम्हाला बड्डे नाही अटेंड करता आला, पण आम्ही हे गिफ्ट घेतलेलं होतं, ते आम्ही गिफ्ट देऊन मग अ, निघालो. तर अ, आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. मूर्ती पण खूप सुंदर होती. तर अशा प्रकारे हा आमचा दिवस होता. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. Thank you.